हाय फ्रेंड्स, आता आपण बघूया फिफ्टीनचा पाढा. फिफ्टीनचा पाढा खूप सो इझी आहे. तर फिफ्टीनच्या पाढ्यामध्ये odd number and even number असतात. तर ऑड नंबर्स घेऊया आधी आपण. One three four four six seven nine ten twelve thirteen and fifty. आता ऑड नंबर इव्हन नंबर झाले आहेत, तर आपल्याला five zero five zero five zero असे लिहायचे आहेत. झाला आपला फिफ्टीनचा पाढा. जर तुम्हाला फिफ्टीनचा पाढा जास्त इझी वाटत आहे तर कमेंटमध्ये सांगा. इझी फिफ्टीनचा पाढा खूप सोपा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, चॅनलला शेअर करा आणि हो, क कमेंट करायला विसरू नका. असेच तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर खाली बेलला दाबा. Bye bye.